पिंपळखुटा मोठा तोलवा पाड्याचा चार किलोमीटरचा रस्ता व बोर्ड गायब माजी आमदार केसी पाडवी व ठेकेदारावर आरोप कागदोपत्री रस्ता पूर्ण मात्र रस्ता झालाच नाही ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची बिरसा फायटर्सची मागणी रस्त्याअभावी आठ रुग्णांचा मृत्यू विद्यार्थ्यांचा नदीवरून जीव घेणार प्रवास पाच वर्षापूर्वी मंजूर झालेला सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळ खुटा ते मोठा तोलवापाडा पाडा चार किलोमीटरचा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करा रस्त्याची सखोल चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून काळे यादीत टाका अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा प्राध्यापक साऱ्या पाडवी मंगल वसावे गुलाबसिंग वसावे इत्यादी चाळीस पेक्षा अधिक राज्य शासनाचे जिल्हा व ग्रामीण विकास योजनेतून तीन हजार चोपन्न मंजूर करण्यात आल्यानंतर त्यासाठी निधीही देण्यात आला आहे परंतु मंजुरी मिळून पाच वर्ष होऊनही रस्त्याचे काम सुरूच झाले नाही महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा पन्नास चोपन्न मार्ग व पूल चार जिल्हा व इतर मार्ग या योजने अंतर्गत तोलवा पाडा पिंपळखुटा काकडती पाडा रस्ता तयार करणे या कामाचे भूमिपूजन सोहळा दिनांक दोन डिसेंबर दोन रोजी माजी आमदार तथा आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले आहे ठेकेदार इंजिनियर प्रियंका जगदेव प्रसाद परदेशी वाण्याविहीर तालुका अक्कलकुआ जिल्हा नंदुरबार यांना देण्यात आले आहे तरी अद्याप रस्त्याचे काम झाले नाही त्यामुळे डोंगर दऱ्यातून व घाटातून पायीच पिंपळखुटा आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचण्यास उशीर झाल्याने गेल्या पाच वर्षात गर्भवती महिलांसह एकूण आठ जणांचा मृत्यू झालाय केवळ वेळेवर उपचार मिळू न शकल्याने अनेक दगावले आहेत त्यामुळे संताप व्यक्त अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा या गावात गेल्या पाच वर्षापासून मंजूर झालेला चार किलोमीटरचा रस्ता ज्यांनी ठेकेदारांनी आणि स्थानिक पुढाऱ्यांनी गायब केलेला आहे या रस्त्याची सखोल चौकशी करण्यात यावी व ठेकेदारावरती गुन्हा दाखल करून या ठेकेदाराला काड्या यादीत टाकण्यात यावं अशी मागणी आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे व पिंपळखुटा येथील ग्रामस्थांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे गेल्या पाच वर्षापासून हा रस्ता मंजूर झालेला असताना अद्याप ही कुठल्याच प्रकारचं काम या रस्त्याचं झालेलं नाही आहे मोठ्या डोल ताशात वाजत गाजत या रस्त्याच आमदार पुढाऱ्यांनी या रस्त्याचं उद्घाटन केलं आणि लोकांना आमच्या आदिवासी बांधवांना मूर्ख बनवण्याचं काम केल्यामुळे आज या रस्त्यापासून आमचे आदिवासी बांधव वंचित आहेत रस्ता नसल्यामुळे या भागातून बांबुलन्सद्वारे रुग्णांना रुग्णालयामध्ये दवाखान्यामध्ये लागतं रस्त्यातच आमच्या आदिवासी रुग्णांचा मृत्यू होत आहे गेल्या पाच वर्षात दहा रुग्ण दागावलेले आहेत सारखे मरण पावत आहेत परंतु प्रशासन आणि स्थानिक पुढारी याकडे दुर्लक्ष करत आहेत आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना रस्ता नसल्यामुळे लाकडाच्या पुलावरती जीव प्रवास करावा लागत आहे या भागातील बातम्या मोठ्या वृत्तपत्रामध्ये स्थानिक मीडियामध्ये येत आहेत टी व्ही चॅनल वरती येत आहेत तरी सुद्धा अद्याप हे प्रशासन जाग होत नाही हा रस्ता ज्या ठेकेदारांनी गिडंकृत केलेला आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे, जे कोण या रस्त्याला जबाबदार आहेत त्यांच्यावरती कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय या रस्त्याचं डांबरीकरण व खडीकरण तात्काळ करण्यात यावं व या गावातील ग्रामस्थांच्या ह्या काही रस्त्याच्या समस्या आहे त्या तात्काळ दूर करण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे येत्या आठ दिवसात जर या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं नाही तर आम्ही बिरसा पैठण संघटनेतर्फे या पिंपळकोटा ग्रामस्थांना सोबत घेऊन तीव्र असं आंदोलन रास्ता रोक आंदोलन आम्ही करणार आहोत जय बिरसा जय आदिवासी जय आदिवासी जय बिरसा आज आपण मान्य जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण पिंपडकुंटा गावातील लहान तलवापाडा येथील जे ग्रामस्थ आपण या ठिकाणी पाहू शकता मोठा तलवापाडा तर या ग्रामस्थांचे तीव्र अशीच एक मागणी आहे की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या समस्या अद्यापपर्यंत सोडवल्या गेलेल्या नाही म्हणून यांचं एक खंत अशीच आहे की एवढ्या आम्ही पुढाऱ्यांना किंवा जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत गेलो असता आम्हाला काही रस्त्याची मागणी अद्याप आमच्या पदरात पडलेली नाही म्हणून आज ते मान्य जिल्हाधिकार्यालयात या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित आहे यांची एकच मागणी आहे की आमचं गावात एक, गावा एक शाळेची व्यवस्था झाली पाहिजे अंगणवाडीची व्यवस्था झाली पाहिजे आणि जे काही मूलभूत गरजा हे भागवण्यासाठी त्यांना जे काही मूलभूत सुविधा मिळाली पाहिजे उदाहरणार्थ एक आरोग्य खात असो किंवा त्यांचं जे पाणी असो वीज असो अशा समस्या त्यांना भेडसावलेल्या आहेत नेहमीच म्हणून त्यांची एक मागणी होती म्हणून आम्ही या ठिकाणी आज मान्य जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे धन्यवाद संदीप धूम नंदुरबार